पुढचे दोन दिवस शिंदे आणि फडणवीसांना चांगले जड जातील, कारण पहिल्यांदाच दोन्ही ठाकरे एकत्र येतील. कदाचित या विषयात राणेंची सुद्धा जिरवली जाईल असं दिसतंय. म्हणजे बघा ना, मराठीच्या मुद्द्यावर उद्धव आणि राज ठाकरे एकत्र येणार हे ऐकूनच मराठी माणूस किती सुखावलाय ना. राजकीय युती होणार की न होणार हा पुढचा विषय, परंतु मराठी मनावर ठाकरे ब्रँडचं जे वलय ते बघता हे दोन्ही भाऊ कुठल्या तरी विषयावर एक होत आहेत हे म्हटल्यावर ठाकरे बंधू एकत्र येता तोची दिवाळी आणि दसरा असंच वातावरण बहुतेक मराठी मनात दिसतंय. हिंदी विरुद्ध नाही तर मराठीसाठी ठाकरे बंधू एकत्र येत असल्याचं दिसताच राज्यात त्याचे राजकीय पडसाद उमटायला सुरुवात झाली. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येता कामा नये म्हणून मग शकुनी मामांचे खेळ राज्यात सुरू झालेत. एरवी बहुमताच्या जोरावर विषय रेटून नेणारा भाजप देखील एक पाऊल मागे हटलाय की काय असा प्रश्न आहे. ठाकरे बंधूंची एकी परवडणार नाही म्हणून भाजपनं आधीच हिंदी विषयाचा जी आर रद्द केलाय. ठाकरे बंधूंचं संकट टळलं असं वाटलं असताना आता ठाकरे बंधूंनी विजयी मेळावा घेण्याची घोषणा केली आहे आणि त्यामुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा ठाकरे ब्रँडची हवा तयार झालेली दिसते. आता ही हवा आपल्यासोबत कुणाकुणाला उडवून घेऊन जाणार, कोणाकोणाची पत्त्यांनी बनलेली सत्तेची घरं नेस्तानुभूत करणार याचे अंदाज घेतले जातात. परंतु ठाकरे बंधू एकत्र येणार याची सर्वाधिक धास्ती घेतलेली दिसते ते एकनाथ शिंदे आणि खुद्द मुख्यमंत्री फडणवीस यांनीच. कशी ते पाहूया. ठाकरे बंधू एकत्र येऊ नयेत यासाठी भाजप आणि एकनाथ शिंदे प्रयत्नशील आहेत. हे दोन्ही भाऊ एकत्र आले तर त्याचा फटका महायुतीला बसणार, विशेषतः शिंदेच्या शिवसेनेचे नुकसान होणार आणि त्यामुळे दोघे एकत्र येऊ नयेत यासाठी प्रयत्न सुरू आहेत. हिंदी सक्तीच्या निर्णयाला विरोध केल्याचा फायदा ठाकरे बंधूंना होणार आहे, तर हिंदी सक्तीमुळे हिंदी भाषिक मताचा फायदा महायुतीला होणार आहे. सध्या तरी ठाकरे बंधूंनी अधिकृतपणे पक्षीय युतीची घोषणा केलेली नसली तरी दोघांमध्ये भाषिक युती मात्र झालेली आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर दोघांनी एकमेकांना साथ घातल्यानंतर आता पुन्हा एकदा दोन्ही भाऊ एकत्र येतील अशी परिस्थिती. विशेष म्हणजे मुंबई महापालिका निवडणुकीसाठीच ते एकत्र येतील अशी शक्यता निर्माण झाली आहे. दोन ठाकरे एकत्र आल्याचा फटका शिंदे सेना आणि भाजपला बसू शकतो. मुंबई महापालिकेतील उद्धव ठाकरेंच्या पक्षाचं वर्चस्व संपवण्याचा चंग भाजपनं बांधलाय. यंदा मुंबई महानगरपालिकेमध्ये आपल्या पक्षाचा महापौर करण्यासाठी भाजपनं ताकद लावली, पण भाजपला राज यांना थेटपणे सोबत घेता येत नाही. राज यांनी उत्तर भारतीयांबद्दलची भूमिका आणि आता शालेय शिक्षणात हिंदीच्या सक्तीवरून घेतलेला पवित्रा भाजपासाठी अडचणीचा ठरतोय. शिंदे सेनेच्या माध्यमातून राज यांना सोबत घेण्याचा प्रयत्न करण्यात आलाय, परंतु तोही सक्सेस झालेला नाही. राज महायुतीत आले नाहीत तरीही त्यांची तोफ महायुती विरोधात धडाडू नये यासाठी भाजपचे प्रयत्न सुरू आहेत. राज महायुती विरोधात बोलले तर भाजप शिंदे सेनेचं नुकसान होईल. त्यांनी उद्धव यांच्यावर आगपाखड केल्यास भाजप शिंदे सेनेचा अप्रत्यक्ष फायदा होईल.
पण आता सुरू असलेल्या घडामोडी, दोन्ही ठाकरेंनी मराठी माणसांना एकत्र येण्याचं केलेलं आव्हान आणि पाच तारखेला होणारा विजय मेळावा हे सगळं पाहता राज आणि उद्धव एकमेकांविरुद्ध काही भूमिका घेतील असं वाटत नाही. दोन हजार सतरा मध्ये दोन ठाकरेंची युती होता होता राहिली. त्यावेळी शिवसेना एकसंध होती. राज यांची ताकद आत्ताच्या तुलनेत जास्त होती. गेल्या आठ वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. दोन्ही ठाकरेंच्या पक्षाची अवस्था बिकट आहे. उद्धव यांच्या पक्षाचे सध्या केवळ वीस आमदार आहेत, तर राज यांच्या मनसेचा एकही आमदार नाहीये आणि त्यामुळे दोघांना एकमेकांच्या साथीची गरज आहे. दोघे एकत्र आल्यास त्याचा थेट फटका महायुतीला बसेल आणि त्यामुळे राज आणि उद्धव यांची टाळी सत्ताधाऱ्यांचं नुकसान करणारी ठरेल. त्यामुळे भाजप आणि शिंदे सेना दोन्ही भाऊ एकत्र येऊ नयेत म्हणून व्यूहरचना आखतायत. दोन्ही भाऊ एकत्र येणार म्हटल्यावर भाजपनं पाळलेले नेतेही आता बोलू लागले. ठाकरे बंधू एकत्र येण्यामुळे पोटशूळ उठलेल्या केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी राज शिवसेनेत आले तर ते प्रमुख होतील आणि उद्धव नगण्य होतील. उद्धव ठाकरे भावासाठी मातोश्रीचा एखादा कोपरा देतील का, असे बेसलेस प्रश्न विचारून नारायण राणेंनी चुगलखोर व्यक्तीसारखं दोन भावांमध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न केला. भाजपकडून या पद्धतीने दोन ठाकरे बंधू एकत्र येऊ नये म्हणून दुधात मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न होतो. निवडणुकीत राज ठाकरे कंट्रोल झाले नाही तर पुन्हा एकदा त्यांच्या विरुद्ध ईडी, सीबीआयच्या कारवाई करून भाजप त्यांना खिंडीत गाठू शकतं, ही शक्यताही नाकारता येणार नाहीये. दुसरीकडे मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये अजित पवारांना स्वारस्य नाहीये. महायुतीत खरी चढाओढ आहे ती भाजप आणि शिंदे यांच्यामध्येच आणि त्यामुळे राज महायुतीचं जेवढं कमी नुकसान करतील तेवढं ते भाजप आणि शिंदेच्या पथ्यावर पडणार आहे. काहीही झालं तरी राज आणि उद्धव एकत्र येता कामा नये, राज यांना आपल्याकडे वळवा असा दबाव भाजपनं एकनाथ शिंदेंवरती टाकलाय आणि त्यासाठीच शिंदेंनी राज यांच्यासोबत डिनर डिप्लोमसीचा प्रयत्न केला. मुंबई महानगरपालिकेत आपलाच महापौर बसणार असा दावा आधीच भाजपनं करून एक प्रकारे शिंदेंवर दबावाचं राजकारण केलं. त्यात राज ठाकरेंना महायुतीकडे वळवण्याची जबाबदारी भाजपनं शिंदेंच्या अंगावर टाकल्यानं शिंदे गट दोन्ही बाजूंनी अडकून पडला. भविष्यात ठाकरे बंधू एकत्र आल्यास शिंदे सेना आणि भाजपचं मोठं नुकसान होणार असलं तरी ऐनवेळी भाजप काय डावपेच टाकतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या विषयाकडे तुम्ही कसं पाहता? कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.